नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मस्त मस्त तुमच्यासाठी झणझणीत आणि चमचमीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी मी मटण घेतलेलं आहे 1 किलो. तर चला तर मग ह्याचं साहित्य बघूया. इथे आहे 4 कांदे, लसूण, अद्रक, कोथिंबीर, काळी मिरी, वाटण, 2 टमाटर, एव्हरेस्टचा मटन मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला आणि हे आपले घरगुती मसाले. मग आहे की नाही छान छान? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे मी मटन वॉश करणार आहे. एकदम ताजं आणि कवळं मटन आहे, तर आपल्याला इथे जास्त धुवायचं नाहीये, एकदम पाण्यातच आपण धुवून घेणार आहे. जास्त पण मटन धुतलं की त्याचं थोडंसं जो ताजेपणा चव असते ती निघून जाते, तर आपण 1-2 पाण्यामध्ये धुवून घेणार आहे मटनला चांगलं. हे बघा आपलं आता मटन 2 पाण्यामध्ये मस्त वॉश करून झालेलं आहे. तर चला मग आता ह्याचा आळणी बनवूया. इथे एक मोठा टोप घेतलेला आहे, कारण की आपलं मटन 1 किलो आहे, तर मी कुकरचा वापर करणार नाही, टोपामध्ये शिजवणार आहे आणि तुम्हाला मस्त गावरान पद्धतीचं दाखवणार आहे मटन कसं शिजवून घ्यायचं. तर आता टोप गॅसवर ठेवलेला आहे, 2 पळी तेल टाकणार आहे मी. तर याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे, जास्त तेल टाकणार नाही कारण की मटनला तेल सुटणारच आहे. तर 2 पळी तेल शिजवताना टाकायचं आहे आपल्याला. आता तेल गरम करायला ठेवूया, गॅस थोडा फास्ट ठेवते मी. आता इथे मी 3 गड्डा लसूण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता मटन जास्त असल्यामुळे, आणि अद्रकचे 3-4 तुकडे घेतलेले आहे, तुम्ही साहित्यामध्ये बघितलं असेल, आणि ही कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि काळी मिरी मी घेतलेल्या आहे 10 ते 12, तुम्ही बघू शकता. आता हे आपण आळणीसाठी वाटून घेऊया. वाटण करताना मी पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीये. अद्रक, कोथिंबीर, लसूण, काळी मिरी हे बारीक वाटून घेणार आहे. तर आता आपण इथे एक कांदा कापून घेतलेला आहे आळणीसाठी. आपलं तेल पण गरम झाले आणि मसाला पण वाटून झालेला आहे, अद्रक लसूण पेस्ट. इथे आता तेलात कांदा चांगला आपला लाल होत आहे, बघा तुम्ही, असा थोडा लाल करायचा आणि ह्याच्यातच आपल्याला हळद, मीठ, मसाला सगळं टाकायचा आहे. कांदा आपला आता लाल झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता अर्धा चम्मच मी हळद टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि हे मिश्रण आता आपण हलवून घेऊया. आता हळद पण आपली चांगली भाजून झालेली आहे, तर आपण हे धुवून ठेवलेलं मटण तेलामध्ये टाकूया.
आणि मस्त असं परतून घेऊया ह्याला. सगळं बघा मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त कांदा, हळद, तेल आणि मटण आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. बाकी आपल्याला मस्त रस्सा पण बनवायचा आहे तेव्हा पण मी ही पेस्ट यूज करणार आहे. आता ही सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. इथे तुम्ही बघू शकता 1 चमचा मी मीठ टाकते. तर असं पाणी पण सुटलेलं आहे. मटणाला आता आपल्याला वाफेवरच शिजवायचं आहे कारण की मटणच आता पाणी सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि थोडंसं झाकणामध्ये पाणी ठेवणार आहे आणि बारीक गॅसवर ह्याला शिजायला ठेवून देते. आता मटण शिजायला ठेवलंय आपण. बाजूला मी कालवणाची रस्स्याची तयारी करणार आहे. मी इथे एक गॅसवर टोप ठेवलेला आहे. आता आपण मटण शिजवताना 2 पळी तेल टाकलं होतं. तर आता रस्सा बनवायचा आहे तर आपल्याला मस्त चमचमीत तर तेल थोडं जास्त टाकायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 पळी तेल छान टाकणार आहे आणि ह्याला तापायला ठेवणार आहे. एक कांदा घेतलेला आहे तो तेलात टाकत आहे. कांद्याला आता मस्त लाल होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा बघू शकता आपला मस्त असा लाल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. आळणीमध्ये आपण 2 चमचे टाकली होती, ह्यात पण मी 2 ते 1.5 चमचे टाकलेली आहे आणि त्याला आपण एकजीव करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हा एक टमाटर घेतलाय बारीक करून तो टाकूया आणि मिश्रण सगळं एकजीव करून घेऊया. बघा मस्त अद्रक लसूणची पेस्ट पण आपली फ्राय झालेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली फ्राय करायची. त्याचा हे बघा आपलं सगळं आता एकजीव करून झालेलं आहे. टमाटर पण बारीक चिरून टाकलेला आहे. आता त्याला परतून घेऊया. आता टमाटर पण आपला तेलामध्ये चांगला भाजून निघालेला आहे. तर आता आपण मसाले टाकूया. आता याच्यात काय काय टाकायचंय बघा. धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. त्याच्यामध्ये 2 चमचे टाकलेले, तर आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा टाकूया.
जिरा पावडर अर्धा चमचा, तिखा लाल 1 चमचा आणि आपला घरगुती गरम मसाला 1 चमचा आणि आपला तिखट झणझणीत घरचा मसाला 1 चमचा टाकूया. आणि इथे मी एव्हरेस्टचा मटन मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून देऊया आणि सगळं मिश्रण आता परतून घेऊया. आता आपण सगळे मसाले एकजीव करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. मसाले पण चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे मस्त असा सुगंध सुटतो आणि रशाला पण मस्त तरी सुटते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे खोबऱ्याचं. आता वाटणाची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवली होती, तेच वाटण आहे हे. आता खोबऱ्याचं वाटण मी 2 ते 3 चमचे टाकलेले आहे, ते बघा. आता ह्याला सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. हे बघा आपला मसाला पण मस्त परततोय वाटणाचा वगैरे सगळं. आता हे बघा मस्त तरी सुटलेली आहे. चला तर मग आपण आता मटण कितपत शिजले ते बघूया. हे बघा इथे आपलं मटण पण मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 10 ते 15 मिनिटं झालेत मटणाला मी बारीक गॅसवर शिजायला ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा मटण मस्त आपलं असं शिजलेलं आहे.
मटण शिजवून मी आता बाजूला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपले मसाले चांगले परतलेले आहे, तर आपल्याला आळणी त्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. मटणाचे आळणी आता आपण मसाल्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया.
तर हे बघा मस्तपैकी आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर मी इथे 1 कप भरून गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ रस्सा पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. मी 1 कप भरून पाणी टाकणार आहे आणि चेक करणार आहे की किती पातळ झाले आणि किती घट्ट. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, मला जितकं पाहिजे मी तेवढं पाणी टाकणार आहे. तर हे पण मला कमीच वाटतंय, तर ह्याच्यामध्ये मी अजून 1 कप भरून पाणी टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 कप पाणी टाकलेले आहे. आता मस्त मटणाला चांगली अशी उकळी येईपर्यंत बारीक गॅसवर ठेवणार आहे.
मस्त आपला मटन रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा मस्त तरी वगैरे पण छान अशी सुटलेली आहे आणि मटन रस्सा झणझणीत आणि चमचमीत तयार झालाय आपला. मग मंडळी आपली मटन रस्सा झणझणीत आणि चमचमीत तयार झालेले आहे की नाही? मस्त मस्त मटन थाली, रस्सा सुक्का आणि भाकरी भात. तर मग तुम्ही पण रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट शेअर करा. Bye bye.